लाडकी बहीण योजना आणि या योजनेचा जो सप्टेंबरचा 15वा हप्ता आहे, हा जो 15वा हप्ता जो आहे सप्टेंबरचा, आता सध्या eKYC प्रक्रिया चालू आहे. वेबसाईट तुम्हाला माहिती आहे सुरळीत चालत नाही आहे. सेकंड OTPचा जो आहे अजूनही प्रश्न सरकारने अनुत्तरित ठेवलेला आहे. ज्या विधवा किंवा ज्या लाडक्या बहिणींचे वडील सध्या हयात नाहीत अशा लाडक्या बहिणींना सेकंड OTPसाठी अडचण येत आहे. आणि अशामध्येच आता हा हप्ता म्हणजे सप्टेंबरचा 15वा हप्ता पुढे जाईल का किंवा पुढे जाणार का अशा प्रकारचा प्रश्न प्रचंड लाडक्या बहिणीला पडलेला आहे. कारण अजूनही या हप्त्याचं वितरण झालेलं नाही. सप्टेंबरचा जो हप्ता आहे तो महिना संपला, पण आज 2 ऑक्टोबर आहे, म्हणजे आता ऑक्टोबर महिना झाला तरी देखील किमान GR तरी यायला पाहिजे होता, GR ही आलेला नाही आणि वितरण तर पुढेच आहे. तर यामुळे एकंदरीत आपल्याला प्रश्न पडू शकतो की हा हप्ता म्हणजे सप्टेंबरचा 15वा हप्ता पुढे जाणार आहे का आणि अजून GR का आला नाही, या प्रश्नाचे उत्तरे तुम्हाला अगदी कमी शब्दामध्ये देणार आहे. पण सर्वात अगोदर आज आहे दसरा आणि या दसऱ्याच्या निमित्त सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. सप्टेंबरचा हप्ता पुढे जाणार आहे का अगदी स्पष्टपणे तुम्हाला इथे दिलेलं आहे बघा की बऱ्याचशा ठिकाणी तुम्हाला असे कळेल की सप्टेंबरचा हप्ता पुढे जाणार वगैरे, तर हप्ता पुढे जाणार नाही. मी याच्या अगोदरच सांगितलेलं आहे की कधीपर्यंत हप्ता मिळेल, परत या व्हिडिओमध्ये पण सांगणार आहे, परंतु हप्ता पुढे जाणार नाही ही बाब तुम्ही पहिल्यांदा लक्षात घ्यायला पाहिजे इथे. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे की 2 हप्ते एकत्रित पण मिळणार नाहीत, म्हणजे सप्टेंबर आणि ऑक्टोबर हे 2 हप्ते एकत्रित 3000 रुपये मिळणार नाहीत, ही बाब तुम्हाला सांगायला आहे. आपला मागचा जो लाभ आहे पेंडिंग तोच आपल्याला पहिला मिळवायचा आहे, तोच लाभ देतं का नाही सरकार याच्यावरच आपल्याला जे आहे काम करणं गरजेचं आहे. बघा, eKYC झाली नसेल तर सप्टेंबरचा हप्ता मिळणार का असा प्रश्न पण प्रचंड लाडक्या बहिणींची eKYC होतच नाही ऑब्वियसली, आणि हप्ता जवळ येऊन ठेपलेला आहे, पण त्यामुळे काय होतं की त्यांची अडचण निर्माण होऊ नये, त्यामुळे इथे तुम्हाला स्पष्टपणे सांगतो आहे, जर तुमची eKYC झाली नसेल, जरी आता eKYC सुरू होऊन 15 दिवस सुरू झाले असेल, 15 दिवस झाले असतील तरी देखील वेबसाईट सुरळीत चालत नाही आणि त्यामुळेच एकंदरीत जे KYC झालेलं नाही, त्यामुळे सप्टेंबरच्या हप्त्याला वितरणाला अजिबात तुम्हाला KYC नसल्यामुळे हप्ता तुमचा अडणार नाही, ही बाब तुम्ही लक्षात ठेवायची आहे. म्हणजे तुमची विना KYC म्हणजे KYC नसेल तरी सप्टेंबरचा हप्ता मिळणार का, तर उत्तर आहे होय, परंतु KYC 2 महिन्याच्या आत करून घ्यावी सर्वांनी, ही बाब इथे समजून घेण्यासारखी आहे. येऊयात आपल्या मुख्य मुद्द्याकडे, सप्टेंबरचा हप्ता कधी मिळणार. मी तुम्हाला यापूर्वी पण सांगितलं होतं की सप्टेंबरचा हप्ता जो आहे ऑक्टोबरच्या महिन्यामध्ये, आता सप्टेंबरच्या खरं तर आपण पाहिलं ना सप्टेंबरच्या हप्त्यामध्ये किमान GR तरी येत असतो, म्हणजे आणि त्यानंतर पुढच्या महिन्यामध्ये वितरण होतं, आणि याच्या अगोदर ज्या महिन्याचा GR त्याच महिन्यामध्ये यायचा आणि त्याच महिन्यामध्ये वितरण पण व्हायचं. पण आता तसं नाही, आता एक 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 महिन्याचा गॅप पुढे पुढे जात आहे, तर तो गॅप वाढायला नाही पाहिजे. जनरली या 25, 26, 27पर्यंत हा GR येणं अपेक्षित होता, परंतु तो GR न येता कोणत्याच तारखेला या सप्टेंबरच्या आलेला नाही. आणि या ऑक्टोबर महिन्याचा विचार केला तर आज जे आहे बघा 2 तारीख आहे आणि आजची 2 तारीख असून देखील 2 ऑक्टोबर आहे आज, आणि तरी देखील जे आहे कोणत्याही प्रकारचा GR आलेला नाही. आणि ऑब्व्हियसली आज तर सुट्टीच आहे, त्यामुळे आज तर येणार नाही.
आज GR तर कोणताच GR येणार नाही कोणत्याच विभागाचा, त्यामुळे काही आज अपेक्षा करण्यात काही पॉईंटच नाही. पण इथून पुढे जे आहे या 3 ते 4 तारखेदरम्यान येईल का किंवा 5 तारखेला येईल का, तर माझ्या मते GR हा 6 तारखेपर्यंत येण्याची शक्यता दाट आहे. आणि मी जे अगोदर जे सांगितलं तुम्हाला की वितरण हे 6 तारखेच्या मागे 1-2 दिवसच जाऊ शकतं, पण त्यापेक्षा अधिक पुढे जाणार नाही. म्हणजे पार वितरण जे 13 तारखेला 14 तारखेला असं होणार नाही, त्या बाबीबद्दल तुम्ही काही चिंता करायची गरज नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या हप्त्याचं वितरण हे वेळेवर होणं खरं तर गरजेचं होतं. आणि सोबत मागचा लाभ जो आहे म्हणजे जून, जुलै आणि ऑगस्टचा लाभ हा या लाडक्या बहिणींना या वेळेस मिळणं अत्यंत गरजेचं आहे, कारण की पेंडिंग लाभ एकदा पात्र झाल्याच्या नंतर त्यांना मिळायला पाहिजे. म्हणजे थोडक्यात काय, 6च्या नंतर 1-2 दिवस पुढे जाऊ आपण, परंतु मागे वितरण होणार नाही, म्हणजे 3 किंवा 4 तारखेला वितरण होणार नाही. इव्हन या 3 आणि 4 तारखेमध्ये GR येण्याची शक्यता पण मला कमी वाटते आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्याच महिन्याचं वितरण याच महिन्यामध्ये व्हायला पाहिजे होतं, पण तसं झालेलं नाही. KYC जर नसेल तुमची ह्या महिन्यामध्ये झालेली तर काही चिंता करू नका, विनाकारण बेजार होऊ नका आणि त्याच्यामध्ये तासन तास घालू पण नका. त्यानंतर बघा की सप्टेंबरचा हप्ता पुढे जाणार का, अगदी स्पष्टपणे उत्तर दिलेलं आहे नाही जाणार म्हणून, त्यामुळे काही चिंता करू नका, 2 हप्ते एकत्रित मिळणार पण नाहीत. अशा प्रकारे हा हप्ता पुढे जाणार नाही याबद्दल तुम्हाला अगदी तुमच्या मनामधले जे पण काही छोटे छोटे जे काही प्रश्न होते तर ते कमीत कमी शब्दामध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता या व्हिडिओमध्ये किंवा मी सांगितलेल्या गोष्टीबद्दल काही जर तुम्हाला या व्यतिरिक्त पण तुमच्या मनामध्ये काही शंका असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता, नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.